नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे AgriSakha Sumir आणि माझ्या AgriSakha या यूट्यूब चॅनलवर मी आपण सर्वांचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्याची पात ही खूप पिवळी पडत आहे. कांद्याचं शेत जे आहे, एक दोन शेतावर मी व्हिजिट केली आहे मित्रांनो. कांद्याची पात ही खूप पिवळसर पडत आहे. कुठे कुठे मित्रांनो कांद्याचा जो शेंडा आहे मित्रांनो तो सुकत आहे. तर याच्यावरच मित्रांनो सध्या हा मी छोटासा व्हिडिओ तयार करत आहे. शेतावर जर व्हिजिट झाली तर तुम्हाला डिटेलमध्ये मी याबद्दल सांगेल की याचे कारणे काय आहे. कांद्याची जी पात पिवळी पडत आहे त्याच्यासाठी कारणीभूत आहे सगळ्यात मोठं हे वातावरण आहे. वातावरण अनियमितपणा आहे. कांद्याला जास्त ओल सुद्धा सहन होत नाही आणि जास्त टेम्परेचर सुद्धा सहन होत नाही, कारण की हा सॉफ्ट आहे, कांद्याची पात ही सॉफ्ट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो कांद्या पिकाची सर्वात मोठी शत्रू जी आहे ती थ्रिप्स आहे मित्रांनो. थ्रिप्समुळे जे रसशोषण होत आहे, रसशोषण झालं की कांद्याची हरितद्रव्य हा संपून जाते आणि कांद्याचा पात जी आहे सुकून जाते मित्रांनो. आणि याच्यावरच आपण काय उपाय करायचा, तर इन्सेक्टिसाइडमध्ये मित्रांनो तुम्ही काय करा, सिंजेंटाचा क्युरोक्रॉन येते मित्रांनो एक, ज्यात आहे profenofos fifty percent gas poison आहे मित्रांनो, ते घ्या मित्रांनो क्युरोक्रॉन म्हणून. आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला अजून एक घटक आहे तुम्ही यूज करता त्याचं, ते आहे म्हणजे Profex super, profenofos forty percent plus four percent cypermethrin ज्याच्यात आहे, तेही तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. हे खूप छान आहे. पंधरा लिटर पंपाला पंचवीस ते तीस एम एल एवढं घ्या मित्रांनो, डोस वाढवू नका. त्याच्यानंतर मित्रांनो या दोघांपैकी एक घेतल्यानंतर एक घटक याच्यात नक्की टाका मित्रांनो, ते म्हणजे थायमेथॉक्झॅम ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट, ज्याच्या ज्याला आपण एकतारा म्हणतो. आणि हा जो प्रॉडक्ट आहे याच्यासारखे मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपनीचे प्रॉडक्ट मिळतात, तुम्ही कोणत्याही एका कंपनीचे घेऊ शकता. त्याच्यात फक्त थायमेथॉक्झॅम ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट असलं पाहिजे. आता या दोघांचं कॉम्बिनेशन मित्रांनो हंड्रेड पर्सेंट याच्यावर कार्य करेल, थ्रिप्सवर, रसशोषक किडींवर हंड्रेड पर्सेंट कार्य करेल मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आता सेकंड राहिला मित्रांनो, थ्रिप्सचा अटॅक तर आहे, त्याच्यामुळे आपल्या कांद्याचा पीक खराब झालेला आहे, परंतु त्याचसोबत मित्रांनो बुरशीचा अटॅक सुद्धा आहे. तर बुरशीचा अटॅक आहे तर आपल्याला याच्यासाठी बुरशीनाशक कोणतं घ्यायचं आहे, त्याच्यात मित्रांनो एक घटक घेऊ शकता metalaxyl four percent plus mancozeb sixty four percent असलेलं सिंजेंटाचं रेडोमिल, रेडोमिल गोल्ड हे तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. आणि याच्यासारखे दुसरे इतर घेऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही बाविस्टीन सुद्धा घेऊ शकता. हे ब्रॉड स्पेक्ट्रम आहे मित्रांनो, विविध प्रकारच्या बुरशीजन्य रोगांपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी बाविस्टीन सुद्धा उत्तम आहे क्रिस्टल कंपनीचं, बाविस्टीन सुद्धा घेऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो टोबिकोनाझॉल प्लस सल्फर हे दोन घटक असलेले सुमिटोमोचं हारू किंवा इतर कंपन्यांचं हे तुम्ही घेऊ शकता. यांचं प्रमाण मित्रांनो पंधरा लिटर पंपाला पंचवीस ते तीस ग्रॅम एवढं घेऊ शकता. आता शेतकरी मित्रांनो, हे सर्व तुम्ही जर वापरले, याच्यापैकी तुम्ही कोणता एक घटक वापरलं, आता तुम्हाला खूप चांगलं पाहिजे, थोडं महाग असलं तरी चालेल, तुमचा कांदा पीक खराब झालेला आहे तर शेतकरी मित्रांनो सिंजेंटाचा स्कोर येते मित्रांनो, ज्याच्यात आहे मित्रांनो डायफेकोनाझॉल twenty five percent E C फॉर्म्युल्यात, तेही घेऊ शकता मित्रांनो. हे खूप छान फंगीसाईड आहे मित्रांनो. डायफेनोकोनाझॉल वातावरण वगैरे खूप खराब झालं, ज्याच्या खूप ओल झाली, ओलमुळे पूर्ण बुरशीचा अटॅक आलेला आहे, ब्लाइट्स आहे, पानं खराब होत आहे, आणि तर अशा वेळेस मित्रांनो स्कोर हे खूप चांगलं बुरशीनाशक आहे. याचं प्रमाण फक्त मित्रांनो पंधरा लिटर पंपाला दहा एम एल एवढं आहे मित्रांनो, हे नक्की घ्या. याचाही खूप छान रिझल्ट आहे, थोडंसं महाग पडेल. आता शेतकरी मित्रांनो इन्सेक्टिसाइड झालं, फंगीसाइड झालं, त्याच्यानंतर राहिलं मित्रांनो हे दोन औषध आपण घेतली तर यांना सांभाळणारं म्हणजे आपण समजून घ्या अँटीबायोटिक घेतले, हेवी अँटीबायोटिक घेतली, पॉवरफुल औषध घेतली, तर अन्न भरणसाठी काय द्यायचं, भर भरपूर अन्न पुरवठा करणारी, ताकद देणारी अशी औषध सुद्धा पाहिजे. तर यात सर्वप्रथम नाव येते अमिनो बेस्ड कोणतंही टॉनिक. तर मित्रांनो सिंजेंटाचं इसाबियन तुम्ही घेऊ शकता मित्रांनो, किंवा बाहेरचं ॲम्बिशन घेऊ शकता. प्रमाण तेच आहे, पंधरा लिटर पंपाला पंचवीस ते तीस एम एल हे घेऊ शकता, किंवा वेल्डन क्रॉप सायन्सचा विलामिन सुद्धा घेऊ शकता, ज्यात अमिनो ॲसिड नाईन्टी पर्सेंट आहे मित्रांनो, तेही घेऊ शकता. तर मित्रांनो अशाप्रमाणे तुमची कांद्यावरची ही फवारणी होईल. कांद्याची पात पिवळी पडत असेल तर किंवा शेंडा सुकत असेल तर इन्सेक्टिसाइड झालं आणि आप बुरशीनाशक झालं आणि टॉनिक सुद्धा झालं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो राहिलं शेवटी पंप भरल्यानंतर सिलिकॉन बेस्ड स्टिकर, जे मित्रांनो तुम्हाला फक्त पंधरा लिटर पंपाला पाच एम एल एवढं घ्यायचं आहे मित्रांनो. आणि फवारणी व्यवस्थित करायची आहे मित्रांनो, कांदा भिजेल अशाप्रमाणे करायची आहे, चाल हळू ठेवायची मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, मी त्यांचे उत्तर देण्याचे प्रयत्न करेल. तोपर्यंत जय जवान जय किसान.